तुम्हाला पण मुळव्याधाचा त्रास फार आहे आणि तुम्ही कोणतीही गोळी घेतली तर मुळव्याधाचा त्रास कमी होत नाही, तर त्या ठिकाणी कोणती गोळी अशी बेस्ट आहे की बाबा तुम्ही गोळी घेतल्यानंतर 10 ते 15 मिनिटांमध्ये तुमचा मुळव्याधाचा त्रास पूर्ण प्रकारे कमी होईल? तर त्यासाठी मित्रांनो, आपल्यापाशी शॉर्ट व्हिडिओ आपण टाकला होता इंस्टाग्रामवरती झिरोडॉल एसपीसाठी, एचपीचा. ह्याच्यामध्ये ॲसिक्लोफिनॅक, पॅरासिटामॉल आणि सेराशियोपेप्टिडेज आहे, जे 15 mgमध्ये आहे, जे तुमचा ठणका, सूज आणि वेदना फास्ट आणि क्विक कमी करण्यास मदत करते. ही गोळी कोणत्याही मेडिकल शॉपमध्ये आहे, स्टँडर्ड ब्रँड आहे इप्का कंपनीचा. याचा रिझल्ट मित्रांनो अत्यंत फास्ट असा आहे आणि 99% मित्रांनो हीच गोळी तुम्ही घ्या, म्हणजे तुमचा वेदना फार फास्ट कमी येते. आणि मित्रांनो, ही गोळी घेऊन सुद्धा तुमची वेदना कमी येत नसतील तर ह्यासाठी तुम्ही सपोर्टिव्हमध्ये ह्याच्यासोबत तुम्ही मेनकाइंड कंपनीची मॉक्झिकाइंड CV 625 ही गोळी घ्या. म्हणजे अँटीबायोटिक आहे, फास्ट वर्क करेल, काम करेल व तुमच्या वेदना ज्या आहेत त्या अत्यंत क्विक अशा कमी होतील. मग मुळव्याधामध्ये अनेक प्रकारचे प्रकार असतात, रक्ती असतात म्हणा की तुमचं रक्त पडतं. तर मित्रांनो, ही फक्त टेम्पररी इलाज आहे, ह्याने तुमचं मुळव्याध काही बरं होणार नाही. 99% मित्रांनो पेशंट असतात ते मेडिकलमधूनच गोळी घेतात. मग कुठं 1 ते 2% असतात ते डॉक्टरकडे जातात, ॲडमिट होतात, ट्रीटमेंट करतात, ऑपरेशन करतात व ते कव्हर करण्यासाठी मदत करतात. मग त्यासाठी मित्रांनो, हे कॉम्बिनेशन तुम्ही वापरा झिरोडॉल एसपीचं आणि मॉक्झिकाइंड CV 625चं, बेस्ट रिझल्ट तुम्हाला मिळेल. आणि याच्या संबंधित तुमचे कोणते प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. आणि अनेक दुसऱ्या कोणत्या आजाराविषयी तुम्हाला माहिती हवी असेल किंवा गोळ्यांविषयी माहिती हवी असेल तेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. नक्की तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ बनवून माहिती सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब पेजला फॉलो करायला विसरू नका, फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या इंस्टाग्रामलाही फॉलो करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.